नमस्कार मंडळी, तर आज आपण अळूवडी कशी करायची ते पाहणार आहोत. अतिशय सुंदर पद्धतीने दाखवली आहे आणि संपूर्ण माहिती यामध्ये सांगितली आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा बरं का. तर बघा, या ठिकाणी मी अशा काळ्या देठाचा अळू आणलेला आहे. कधी पण तुम्हाला जर काळ्या देठाचा अळू मिळाला ना तर नक्की तोच घ्या, कारण चवीला खूप सुंदर असतो आणि जाडसर पानं असतात. जो हिरव्या देठाचा अळू असतो ना तर तो खूप खरखरतो आणि त्यामध्ये चिंचेचं वगैरे प्रमाण खूप टाकावं लागतं, तर हे अजिबात खरखरत नाही. तर आपण मसाल्यामध्ये बघा मिरची, अद्रक, कोथिंबीर, लिंबू आणि लसूण घेतलेला आहे. तर सगळे जिन्नस तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर एक चमचा जिरं, एक चमचा ओवा आणि मूठभर कोथिंबीर घालून छान हे पाणी न घालता वाटून घ्यायचे. तर आता बघा, एका पानाला एक चमचा या प्रमाणात मी पीठ घेतले. एक दोन चमचे थोडे जादा घ्या. त्यानंतर वाटलेलं वाटण, मीठ आणि थोडासा चिंचेचा कोळ घालायचा आहे. तर ही काळ्या देठाची अळू असते ना ती फारशी काही खरखरत नाही किंवा काही अळू असतात ते अजिबातच खरखरत नाही, तर त्यासाठी आपण थोडंसं तरी चिंचेचा कोळ घालायचा. त्यानंतर ज्वारीचं पीठ घातलं आहे मी, हळद पावडर घातली आहे आणि मस्त मिक्स करून घेतलं आहे बघा. तर दोन चमचे ज्वारीचं पीठ नक्की घाला. आता पान घेतले, त्याला मस्त असं पीठ लावून घ्यायचं आहे. तर अळूवडी कशी बांधावी किंवा अळूवडी काहींची चिरताना तुटते बघा, तर त्यासाठी काय काळजी घ्यायची ते मी पुढं सांगणार आहे. तर बघा, मी लिंबू घेतला आहे असा. आता पीठ लावून झाल्यानंतर थोडासा लिंबाचा रस आहे ना असा पिळून घ्यायचा. आता ही ह्या काळ्या देठासाठी एवढी काही गरज नाही आहे, परंतु जर तुम्ही हिरव्या देठाची पानं आणत असाल ना तर नक्की ही टीप वापरा, त्याने अजिबात अळूची वडी खरखरणार नाही. तर मी ह्याच्यासाठी दाखवलं आहे कारण जर तुमच्याकडं हिरवी पानं असतील ना, हिरव्या देठाची पानं, तर त्यासाठी ही ट्रिक वापरा. तर बघा, मी फक्त तुम्हाला दाखवण्यापुरतं ह्याला लिंबू लावून घेतलेला आहे, बाकीच्या पानांना मी अजिबात लिंबू लावलेला नाही आहे. तर अशा प्रकारे बघा अळूवडी रोल करताना सुद्धा थोडं थोडं पीठ लावायचं. आता अगोदरच मी हे स्टीम होण्यासाठी ठेवलं आहे, तर जाळीला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. आता त्याच्यावर हे अळूच्या वड्या ठेवायच्या आहेत आणि छान पंधरा ते वीस मिनटं असे वाफवून घ्यायचे. वाफवून झाल्यानंतर थंड करून घ्यायचे, फ्रीजमध्ये थोडा वेळ ठेवायचे आणि त्यानंतर कटिंग करायला घ्या, म्हणजे वड्या अगदी छान पडतात. जर तुम्ही गरम गरम ह्याच्यात वड्या पाडायला गेलात तर वड्या चिरू शकतात, म्हणजे तुटू शकतात. आणि जरी तुम्ही असं नॉर्मल कोमट असताना जरी चिरलं तरी वड्या तुटतात. तर एक दहा मिनटं फ्रीजमध्ये ठेवायचं, नंतर कट करून घ्यायचं, खूप सुंदर वड्या पडतात. आता बघा, कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये एक एक अळूवडी अशी सोडायची आहे आणि मस्त मीडियम फ्लेमवर कुरकुरीत तळून घ्यायची आहे. तर ज्वारीचं पीठ घातल्यामुळे ना अळूवडीला खूप सुंदर कुरकुरीतपणा येतो. तर नक्की ज्वारीचं पीठ वापरा आणि कशी झाली तुमची अळूवडी नक्की सांगा. तर बघा, छान अशी अळूवडी आपली तळत आलेली आहे. तर मस्त अळूवडी तळून झालेली आहे. अळूवडी काढताना गॅस मोठा ठेवा, म्हणजे अळूवडीमध्ये तेल राहत नाही आणि छान अशी कमी तेलकट अळूवडी आपली तयार होते. काही जबरदस्त दिसतीये बघा, मस्त अळूवडी आपली तयार झालेली आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की आम्हाला कमेंट करून कळवा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि आमच्या आपलं स्वयंपाकघर आणि आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you.